नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या सुट्ट्यांमध्ये तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर कुठे फिरायला जायचा विचार करत असाल तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला खूप चांगला पर्याय सुचवणार आहे. थंबनेल पाहून तुम्हाला कळलेच असेल, मी आज आलोय गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटीला. statue of unity हा जगातील सर्वात उंच पुतळा आहे. हा पुतळा भारताचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री sardar vallabhbhai patel यांचा आहे. हा पुतळा नर्मदा नदीकाठी आहे आणि ह्याचे पूर्ण बांधकाम 2018 साली पूर्ण झाले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टॅच्यू ऑफ युनिटीची टूर कशी प्लॅन करता येईल ह्याची पूर्ण माहिती देणार आहे. इथपर्यंत कसे पोचायचे, इथे कुठे राहायचे, इथे कुठे कुठे फिरायचे, कोणकोणते स्पॉट पाहायचे, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. व्हिडिओ कदाचित थोडा मोठा होईल, तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार व्हिडिओची प्लेबॅक स्पीड वाढवू शकता, त्याने व्हिडिओचा टोटल टाईम कमी होईल. पण एक सांगतो, हा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुम्हाला statue of unity प्लॅन करण्यासाठी अजून कोणतीही रिसर्च करण्याची गरज पडणार नाही. तुमचा पहिला प्रश्न असेल की इथे येण्याआधी कोणते बुकिंग करावी लागते का, तर याचं उत्तर आहे हो. तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या वेबसाईटवरून किंवा ॲपवरून इकडचे बुकिंग करू शकता. इथे 2-3 वेबसाईट आहेत, पण सगळ्या जेन्युइन आहे. तर मी या पहिल्या वेबसाईटवर जातो आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यावर इथे तुम्हाला टुरिस्ट अट्रॅक्शन म्हणून ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही गेलात तर इथे कोणकोणते अट्रॅक्शन्स आहेत स्टॅच्यू ऑफ युनिटीशिवाय ते त्याची पूर्ण यादी येते. इथे फक्त statue of unity नाही तर आजूबाजूला साधारण 15 ते 20 वेगवेगळे स्पॉट डेव्हलप केले आहेत. तर इथे सगळी यादी ते त्यांनी दिली आहे. तर तुम्ही ही यादी एकदा पाहू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमची आयटिनरी ठरवू शकता. प्रत्येकाची आवडनिवड वेगवेगळी असते, प्रेफरन्स वेगवेगळे असतात, त्यामुळे कोणकोणते स्पॉट कव्हर करावे हे मी नाही सांगणार, पण तुम्ही एकदा इथून नजर फिरवली की तुम्हाला आयडिया येईल की कुठे कुठे आपल्याला जायला पाहिजे. आता जाऊया बुकिंगकडे. आता तुम्ही जे जे टुरिस्ट अट्रॅक्शन पाहिलेत त्या सर्व टुरिस्ट अट्रॅक्शनची बुकिंग तुम्ही इथून करू शकता. पण माझं रिकमेंडेशन आहे की तुम्ही फक्त स्टॅच्यू ऑफ युनिटीचीच बुकिंग इथून करा, कारण का बाकी सर्व स्पॉटची बुकिंग तुम्ही त्या तिथून करू शकता. इथे जर तुम्ही वर आलात तर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, statue of unity entry ticket आणि statue of unity viewing gallery. तर तुम्हाला इथे statue of unity व्ह्यूइंग गॅलरीचं तिकीट बुक करायचं आहे, कारण का व्ह्यूइंग गॅलरीमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटीचं एंट्री तिकीट पण इन्व्हॉल्व असतं. तुम्ही हे वेगवेगळे घ्यायला गेलात तर तुम्हाला टोटल 530 रुपये पडतात, पण तुम्ही फक्त व्ह्यूइंग गॅलरी घेतलं तर फक्त तुम्हाला 380 रुपये पडतात. तर व्ह्यूइंग गॅलरी म्हणजे बेसिकली आपण सरदार पटेलांच्या स्टॅच्यूच्या छातीच्या हाईटपर्यंत जाऊ शकतो आणि बाहेरचा व्ह्यू पाहू शकतो, त्याला इथे व्ह्यूइंग गॅलरी म्हणतात. बेसिक डिटेल्स दिल्यानंतर तुम्हाला डेट सिलेक्ट करावी लागते. ही डेट सिलेक्ट करताना काळजी घ्या, कारण का तुमचा 2 ते 3 दिवसाचा दौरा असेल तरी तुम्ही जी डेट सिलेक्ट करता त्याच दिवशी तुम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे जाऊ शकता. बाकीचे दिवस तुम्ही बाकी अट्रॅक्शन एक्सप्लोअर करू शकता. त्यामुळे डेट आणि हा टाईम स्लॉट निवडताना काळजी घ्या. आणि दिवस निवडताना महत्त्वाची टीप, इथे तुम्हाला सोमवार ब्लँक दिसेल, तर दर सोमवारी statue of unity आणि त्याचे सर्व अट्रॅक्शन्स बंद असतात, तर तुमच्या आयटिनरीमध्ये सोमवार ठेवू नका, नाहीतर पूर्ण दिवस तुम्हाला रूमवरच बसावं लागेल. एकदा स्लॉट टाकल्यावर तुम्हाला इथे अवेलेबल तिकीट्स दिसतात.
हेच कारण आहे की मी तुम्हाला हे ॲडव्हान्समध्ये बुकिंग करायला सांगतो, कारण का हे तिकीट्स एकदा फुल झाले की तुम्हाला मग तिथे ऑन the spot booking करायला देत नाही, म्हणून ह्या एक स्पॉटची मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये बुकिंग करायला सांगतो आहे. तसंच इथे खाली प्रोजेक्शन मॅपिंग आहे. हे प्रोजेक्शन मॅपिंग म्हणजे दुसरं तिसरं काही नसून रोज संध्याकाळी इथे लेझर शो होतो. तो लेझर शो तुम्हाला कुठून बसून बघायचा आहे हे ठिकाण तुम्हाला इथे निवडायचं असतं. ह्याचा कोणताही वेगळा चार्ज नसतो. पण हे ठिकाण जर तुम्ही नाही निवडलं आणि त्या ठिकाणची ऑक्युपन्सी फुल झाली तर तुम्हाला बस बेमधून हा लेझर शो बघावा लागतो. त्याचं सर्वात मोठं डिसॲडव्हान्टेज म्हणजे SOU campus किंवा हेलिपॅडला ऑडिओ असतो, पण बस बेमध्ये ऑडिओ नाही. तुम्हाला फक्त तिथे लेझर शो बघायला मिळतो, कोणताही ऑडिओ ऐकायला नाही मिळत. त्यानंतर इथे खाली तुम्हाला ॲड मोर अट्रॅक्शन्स म्हणून ऑप्शन आहे, म्हणजे तुम्हाला statue of unity व्यतिरिक्त कोणकोणते अट्रॅक्शन्स बघायचे आहेत तो ऑप्शन इथे दिसतो. तर मी एक रिकमेंड करेन की फक्त जंगल सफारी सिलेक्ट करा, कारण का बाकी सगळ्या अट्रॅक्शनचं तिथे जाऊनसुद्धा तुम्हाला बुकिंग करता येतं तुमच्या वेळेनुसार. फक्त जंगल सफारीच्या तिकिटाला पीक डेजमध्ये थोडी लाईन असते, त्यामुळे 15 ते 20 मिनटं तिथे घालवण्यापेक्षा इथेच बुकिंग करा. आणि ॲडव्हान्समध्ये इतर अट्रॅक्शन्स बुक करायचं एक डिसॲडव्हान्टेज म्हणजे तुम्हाला त्या अट्रॅक्शनबरोबर तुम्हाला डेट आणि टाईम स्लॉट पण निवडावा लागतो, तर तुम्ही त्याच दिवशी त्याच टाईम स्लॉटमध्ये तिथे जाऊ शकता. त्यामुळे माझा ॲडवाईज आहे की व्ह्यूइंग गॅलरी आणि झू सोडून कसलंही ॲडव्हान्स बुकिंग करू नका, तुम्हाला तिथे जाऊन बुकिंग करता येतं. जर तुमचा पुढचा प्रश्न असेल की statue of unity ला पोचायचे कसे, तर मी इथे तुम्हाला दादरवरून statue of unity अंतर दाखवले. साधारण 9 तास लागतात बाय कार, पण मी या दौऱ्यासाठी तुम्हाला कार सजेस्ट नाही करणार, याचे कारण मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगणार आहे. statue of unity च्या सर्वात जवळचं स्टेशन म्हणजे ektanagar Kewadia. Ektanagar केवाडियापासून फक्त 7.5 किलोमीटरवर statue of unity आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे दादरवरून ektanagarला जाण्यासाठी रोज रात्रीची ट्रेन आहे. तुम्ही इथे त्याचं शेड्यूल बघू शकता. रोज 11:50ला रात्री ती दादरवरून सुटते, 12:10ला बोरिवलीला येते आणि सकाळी 7:50ला kewadiaला पण पोचते. म्हणजे तुम्ही तो कामाचा दिवस भरून रात्री ट्रेन पकडू शकता आणि सकाळी ektanagarला पोचू शकतात. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ही ट्रेन आठवड्याच्या 7ही दिवस आहे. मी तुम्हाला रिटर्न ट्रेनचं पण शेड्यूल दाखवतो. रोज रात्री 9:25ला ही ट्रेन ektanagarवरून सुटते आणि सकाळी 5:30 वाजता दादरला पोहोचते. म्हणजे तुम्ही सकाळी मुंबईला पोहोचून त्या दिवशी कामावर सुद्धा रुजू होऊ शकता. मी माझा statue of unity चा प्रवास आता चालू केला आहे. मी मालाडला राहतो, त्यामुळे मालाड ते बोरिवली मी रिक्षाने जाणार आहे आणि बोरिवलीवरून ही ट्रेन मी पकडणार आहे. आता मी बोरिवलीला पोहोचलो आहे आणि ट्रेन पण इथे आली आहे, त्यामुळे आता मी चढायची तयारी करतोय. ट्रेन ऑन टाईम ektanagarला पोहोचली आहे. आता सकाळचे 8 वाजले आहेत आणि आमचा हॉटेलचा चेक इन टाईम 12 वाजताच आहे. त्यामुळे आम्ही स्टेशनच्याच वेटिंग रूममध्ये ब्रश करून पहिले statue of unity ला जाणार आहोत. तर आता मी स्टेशनच्या बाहेर आलो आहे. तुम्ही इथे पाहू शकता अनेक टी परमिटच्या गाड्या आणि रिक्षा आहेत. तसंच समोर ज्या गुलाबी रिक्षा आहेत त्या पूर्णपणे महिला चालवतात आणि त्या आपल्याला वेगवेगळ्या statue of unity च्या अट्रॅक्शन्सपर्यंत पोहोचवतात. तसंच समोर फन हॉटेल आहे. जर तुमचे चांगले बजेट असेल तर तुम्ही इथे राहू शकता.
आणि आता ही statue of unity ची बस येते. ही बस आपल्याला statue of unity च्या वेगवेगळ्या अट्रॅक्शन्सपर्यंत पोहोचवते. ही पूर्णपणे फ्री ऑफ कॉस्ट बस असते. तुम्हाला कोणतेही तिकीट काढायची किंवा कोणतेही बुकिंग दाखवायची गरज पडत नाही. तुम्ही इथे पाहू शकता खूप स्पेशियस आणि AC buses आहेत या. या बसेस पूर्णपणे इलेक्ट्रिसिटीवर चालतात आणि तुम्ही दिवसभरात किती वेळा या बसेसने फिरू शकता, त्यावर कोणतेही लिमिट नाही आणि कोणताही चार्ज नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला बोललेलो इथे येणं मी कारने प्रिफर नाही करत. त्याचं महत्त्वाचं कारण हेच आहे, तुम्ही इथे जरी कारने आलात तरी मुंबई ते इकडचं अंतर तुम्ही कारने येणार आणि तुमची कार तुम्हाला श्रेष्ठ भारत भवन म्हणून ठिकाण आहे तिथे ठेवावी लागणार आणि इकडचे सर्व पॉईंट्स मग तुम्हाला या बसेसने कव्हर करावे लागणार. तुम्ही तुमची पर्सनल कार कोणत्याही पॉईंटपर्यंत नेऊ शकत नाही. तुम्हाला तुमची कार श्रेष्ठ भारत भवनलाच पार्क करावी लागते. जर तुम्ही विचार करत असाल की statue of unity बाहेरच्या राज्यात येतं, आपल्याला जाण्यासाठी साधारण 3-4 दिवस तरी सुट्टी घ्यावी लागेल, तर तुमचा समज पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्ही लिटरली एका दिवसाची सुट्टी घेऊन पण statue of unity करू शकता. ते कसं मी तुम्हाला आता सांगतो. तुम्ही शुक्रवारी रात्रीची ट्रेन पकडून शनिवारी सकाळी इथे पोहोचू शकता. मग एका दिवसात तुमची सर्व महत्त्वाची आकर्षणे इकडची पाहून होतात आणि शनिवार रात्रीची ट्रेन पकडून तुम्ही रविवारी सकाळी मुंबईला पोहोचू शकता. आणि या इथे काही ॲडव्हेंचर स्पोर्ट्स पण होतात, म्हणजे सायकलिंग, रिव्हर राफ्टिंग. तर माझ्याबरोबर छोटा मुलगा असल्यामुळे मी यावेळी हे करणार नाही आहे, पण तुम्ही इथे येणार असाल तर तुम्ही नक्की करा. पण यासाठी तुम्हाला कमीत कमी इथे 2 दिवस तरी राहावे लागेल. तर आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की इथे आल्यावर राहायचे कुठे? इकडचे ऑप्शन्स थोडे महाग आहे, पण कसे तुम्ही फक्त 1200 रुपये खर्च करून 5 ते 7 जणांचा ग्रुप एक दिवस राहू शकतो याची सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण आता नाही, व्हिडिओत मध्ये कुठेतरी ही माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर आता आम्ही statue of unity च्या बस बेला आलो आहे. इथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळे बस स्टॉप आहेत. तर मी तुम्हाला मगाशी जे जे अट्रॅक्शन्स दाखवले त्या सर्व अट्रॅक्शन्सला जाण्यासाठी तुम्हाला इथून फ्री ऑफ कॉस्ट बस मिळते. तुम्ही आता बोलाल की हॉटेलचं चेक इन टाईम दुपारचं होतं म्हणून आम्ही स्टेशनला ब्रश केला, नंतर बसने इथे आलो, पण आमच्याबरोबरच्या सामानाचं काय? तर याचं उत्तर इकडे आहे. इथे हा free of cost locker room आहे. तिथे तुम्ही तुमची कितीही मोठी बॅग असेल तरी इथे दिवसभर ठेवू शकता. आणि असाच एक लॉकर रूम श्रेष्ठ भारत भवनला पण आहे. तर तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही लॉकर रूममध्ये तुमचं सामान ठेवून दिवसभर निर्धास्त फिरू शकता. तुम्हाला कोणतीही रूम बुक करायची गरज नाही. तर आता पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे नाश्त्याचा. सकाळी 8 वाजता statue of unity च्या बाहेर कोणतेही नाश्त्याचे ऑप्शन नव्हते आणि आमचं बुकिंग 10 ते 12चं होतं, त्यामुळे आम्हाला आत पण सोडलं नाही, नाहीतर आत नाश्त्याचे ऑप्शन्स होते. तर आता आम्ही श्रेष्ठ भारत भवनच्या समोर एकता फूड कोर्ट आहे तिथे जातोय. तर इथे आल्यावर आम्हाला कळलं की एकता फूड कोर्ट 10 वाजता उघडतं, त्यामुळे आता आम्ही जिथे श्रेष्ठ भारत भवनला उतरलेलो तिथे काही फेरीवाले होते, तर तिथे जाऊन त्यांच्याकडे नाश्ता करणार आहोत. ते आता आम्ही रस्ता क्रॉस करतोय आणि इकडची सिग्नलिंग सिस्टीम तुम्ही पाहू शकता अगदी फॉरेनसारखी आहे. तुम्हाला जेव्हा रस्ता क्रॉस करायचा असतो तेव्हा हे बटन दाबायचं आणि मग चालणाऱ्यांसाठीचा रेड सिग्नल असतो तो ग्रीन होतो, तो बघा झाला.
आणि आता गाड्यांचा सिग्नल रेड झाला, त्यामुळे आपल्याला 30 सेकंद मिळतात हा रस्ता क्रॉस करायला. ही श्रेष्ठ भारत भवनची पार्किंग आहे. तुम्ही जर मुंबईवरून कारने आला तर तुम्हाला कार इथे सोडावी लागते आणि बाकी सर्व पॉईंट बसने कव्हर करावे लागतात. तुम्ही इथे पाहू शकता अनेक फेरीवाले आहेत, तर इथे आम्ही यांच्याकडे नाश्ता करणार आहोत. इकडे थेपले, पोहे, बॉईल्स आणि असा वेगवेगळा नाश्ता मिळतो, पण तो खूप टेस्टी असतो. या इकडे एक बोर्ड आहे. या बोर्डावर इकडच्या सगळ्या अट्रॅक्शन्सची नावं, त्यांचे चार्ज आणि त्यांचा टाइम लिहिला आहे. मी या बोर्डाचा फोटो इथे तुम्हाला देतोय. तुम्ही व्हिडिओ पॉज करून सगळ्या अट्रॅक्शनची नावं आणि चार्जेस पाहू शकता. आणि याच ठिकाणी तुम्ही सर्व अट्रॅक्शन्सची ऑफलाईन बुकिंग करू शकता. तर श्रेष्ठ भारत भवन ते statue of unity हे अंतर 13 मिनिटांचे आहे आणि 6.2 किलोमीटरचे आहे. श्रेष्ठ भारत भवनवरून स्टॅच्यू ऑफ युनिटीला जायला फ्री ऑफ कॉस्ट बसेस आहेतच, मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे. पण हे अंतर आता आम्ही क्रूजने जातोय. तर चला मी तुम्हाला क्रूजचा अनुभव सांगतो. तर या क्रूजला एकता क्रूज म्हणतात. या एकता क्रूजचं प्रत्येक प्रौढासाठी तिकीट 413 रुपये आणि प्रत्येक लहान मुलासाठी 207 रुपये तिकीट आहे. या क्रूजमध्ये तुम्हाला गुजरातचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला मिळतात. तर आता तुम्ही नर्मदा नदीच्या त्या बाजूला पाहू शकता एकता नर्सरी आहे, तिथे आपण नंतर जाणारच आहोत. आणि त्याच्या बाजूला जो आहे तो नर्मदा घाट आहे. तिथे रोज संध्याकाळी नर्मदेची आरती केली जाते. ती आरतीसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मी क्रूजच्या डेकवर पोचलोय. इथे समोर तुम्हाला जो ब्रिज दिसतोय तो नर्मदा नदीच्या दोन बाजूंना एकमेकांशी जोडतो. इकडची काही अट्रॅक्शन्स नर्मदा नदीच्या एका बाजूला आहेत तर काही अट्रॅक्शन दुसऱ्या बाजूला आहे. जर तुम्ही 2 दिवस जरी इथे राहणार असाल आणि वेगवेगळी अट्रॅक्शन्स पाहणार असाल तर तुम्हाला हा ब्रिज खूप वेळा क्रॉस करावा लागणार आहे. क्रूजमधून आल्यावर मला कळलं की क्रूजमधून काढलेले स्टॅच्यू ऑफ युनिटीचे फोटो आणि व्हिडिओ हे सर्वोत्तम आले. माझ्या ओव्हरऑल दौऱ्यात मी अनेक फोटो आणि अनेक व्हिडिओ काढले, पण क्रूजवरून काढलेले व्हिडिओ सर्वात बेस्ट होते. kewadia हे sardar vallabhbhai patel यांचे गाव होते. त्यांचे एक स्वप्न होतं की या नर्मदा नदीवर धरण बांधले जावे, म्हणजे या आजूबाजूच्या परिसराचा पाण्याचा प्रश्न सुटेल. त्यांनी ते धरण बांधायला सुरुवात पण केलेली, पण ते धरण पूर्ण होण्याआधी sardar vallabhbhai patel यांचे निधन झाले. या पुतळ्याच्या समोरच ते धरण आहे. त्या धरणाचं नाव आता सरदार सरोवर डॅम केलं आहे आणि या पुतळ्याची नजर त्या धरणावर जाईल असा हा पुतळा बांधला गेला आहे. आता आमची क्रूज जेट्टीला लागली आहे आणि आता 9:45 वाजले. आमचं 10 ते 12चा टाईम होतं, म्हणजे आता आम्हाला आत एंट्री मिळू शकते. इकडच्या जेट्टीवरून आमचे या पूर्ण दौऱ्यातील statue of unity बरोबरचे सर्वात चांगले फोटो आले आहेत. तुम्ही जर क्रूज घेणार असाल तर नक्की या जेट्टीवरून फोटो काढा. तुम्ही क्रूजमधून उतरल्यावर तुम्हाला इलेक्ट्रिक गोल्फ कार्ट व्हॅनने वर आणले जाते आणि नंतरचे स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंतचे 10 मिनिटाचे साधारण अंतर तुम्हाला पायी चालावे लागते. जर तुमच्याबरोबर कोणी सिनियर सिटीजन किंवा लहान मुलं असतील तर तुम्हाला गोल्फ कार्ट व्हॅनने थेट स्टॅच्यू ऑफ युनिटीपर्यंत सोडले जाते. तर स्टॅच्यू ऑफ युनिटीचा हा एक महत्त्वाचा फोटो पॉईंट आहे. तुम्ही तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी कधी स्टॅच्यू ऑफ युनिटीला गेलेले पाहिले असेल तर त्यांचा या अँगलने नक्की फोटो पाहिला असेल.
तर तुमचे चालण्याचे कष्ट कमी व्हावेत म्हणून इथे दोन्ही बाजूला सरकते रस्ते पण आहेत. आम्ही statue of unity च्या बरोबर खाली आहोत. इथे sardar vallabhbhai patel यांच्या मुखवट्याची छोटी प्रतिकृती पण आहे. तसेच या ठिकाणी sardar vallabhbhai patel यांच्या आयुष्यावरची अनेक चित्रे, अनेक पुस्तके आणि 15 मिनिटाचा शो देखील दाखवला जातो. तर हे सर्व आपण बघणारच आहोत, पण सर्वात पहिले आपण जाणार आहोत व्ह्यूइंग गॅलरीला. आता आपण पोहोचलोय व्ह्यूइंग गॅलरीला, म्हणजे statue of unity च्या चेस्ट हाईटला. इथे पोहोचण्यासाठी आपल्याला लिफ्टने आणले जाते आणि ही लिफ्ट सरदार पटेल यांच्या दोन्ही पायात इन्स्टॉल केलेली आहे. ही खूप सुपर पॉवर लिफ्ट आहे. फक्त 30 सेकंदात आपल्याला 45 माळे वर नेले जाते. आता मी तुम्हाला इथून बाहेरचा दिसणारा नजारा दाखवतोय. तो समुद्र आहे, तो आहे सरदार सरोवर डॅम. ही खाली जी दिसते ती आहे जेटी, जिथून आपण बोटीतून उतरलेलो आणि फोटो काढलेला. हे दिसते ते आहे लॉकर रूम, जिथे आपण सकाळी सामान ठेवलं. हा आहे बस बे आणि हा आहे SOU campus, जिथून आपण संध्याकाळी लेझर शो पाहू शकतो. जर एवढ्या वर येऊन तुम्हाला स्वतःचे फोटो काढायचे असतील तर ते नीट येत नाही, कारण का मध्ये काच असते, त्यानंतर ग्रिल असतं आणि बाहेर थोडे धुकेसुद्धा असते, त्यामुळे तुमचा असा बाहेरच्या बॅकग्राऊंडसहित चांगला फोटो येत नाही. तर व्हिडिओच्या सुरुवातीपासून मी तुम्हाला statue of unity बाहेरून दाखवत होतो, पण हा statue of unity इथला आतला व्ह्यू आहे. हे सगळं बांधकाम पोलादाचं आहे, त्यामुळे किती वारा असेल, काही असेल तरी या पुतळ्याला काही होत नाही.
में शामिल होने के लिए सज्ज है।
आता आम्ही पुन्हा खाली आलो आहोत. इथे सरदार पटेल यांच्या आयुष्यावर एक शो दाखवला जातो, तो आम्ही आता बघतोय.
उन्होंने 4 वर्षों 1946 से 1950 तक लगातार बिना थके काम किया और एक।
आणि आता आपण जातो आहोत खुद्द statue of unity कडे. इथे आपल्याला सरदार पटेल यांच्या पायापर्यंत जाता येतं. तर इथे उभे राहून तुम्ही या पुतळ्याच्या उंचीचा अंदाज घेऊ शकता. इकडच्या उंचातला उंच माणूस सुद्धा सरदार पटेल यांच्या हिलच्या सोल एवढा पण नाहीये. तुम्ही इथून पुतळ्याच्या कामाच्या बारकाईचा अंदाज घेऊ शकता. इथे चपलेची शिलाई सुद्धा दाखवली गेली आहे. तर आता मी तुम्हाला माहिती देणार आहे इथे आल्यावर तुम्ही कुठे कुठे राहू शकता याची. तर इथे वेबसाईटवर काही स्टे आणि अकोमोडेशन ऑप्शन आहे. पहिला आहे the fun Sardar Sarovar resort. हा स्टेशनच्या अगदी समोरच आहे, स्टेशनला उतरल्या उतरल्या. इकडच्या एका दिवसाचं भाडं साधारण 7,150 आणि प्लस 800 रुपये टॅक्स, म्हणजे साधारण 8,000 रुपये एका दिवसाचं भाडं आहे. तुमचं बजेट असेल तर तुम्ही एक्सप्लोअर करू शकता. दुसरा ऑप्शन आहे टेंट सिटी. टेंट सिटी म्हणजे आपल्याला तंबूत राहायला मिळतं. इकडचं भाडं साधारण 9,000 ते 10,000 रुपये आहे एका दिवसाचं. पण हा ऑल टुगेदर वेगळा अनुभव आहे. तिथे आज स्विमिंग पूल आहे, शेकोटी होते आणि अनेक काही काही ॲक्टिव्हिटी होतात. तर इथे जर तुम्ही राहणार असाल टेंट सिटीमध्ये तर तुम्ही त्यासाठी एक दिवस वेगळा काढला पाहिजे. तर टेंट सिटी आतून कशी आहे हे मी तुम्हाला व्हिज्युअल्समध्ये दाखवतच आहे, त्यामुळे तुमचं बजेट असेल तर तुम्ही नक्की इकडे जा. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे तो म्हणजे हॉटेल BRG budget accommodation. हे थोडं बजेटमध्ये आहे, कारण का इकडचं एका दिवसाचं भाडं साधारण 3,000 ते 3,500च आहे. हे श्रेष्ठ भारत भवनपासून 2 किलोमीटरवर आहे आणि रिक्षावाले साधारण 70 रुपये घेतात. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे रमाडा.
रमाडा हे श्रेष्ठ भारत भवनवरच आहे आणि इकडचं एका दिवसाचं भाडं साधारण 9,000 रुपये. आणि सर्वात शेवटचा ऑप्शन ते देतात तो म्हणजे ITC हॉटेलचा. ITC पुन्हा ब्रँड आहे म्हणून इकडच्या खोलीचा एका दिवसाचं भाडं साधारण 4,000 ते 4,500 रुपये आहे. जर तुम्हाला हे सर्व ऑप्शन्स आउट ऑफ बजेट वाटत असतील तरी काही प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला आता स्क्रीनवर काही अपार्टमेंट्सचे नंबर देतोय. या सर्व अपार्टमेंट्स तिथे जवळच एक व्रज रेसिडेन्सी म्हणून एरिया आहे, तिकडे आहे. हा एरिया श्रेष्ठ भारत भवनपासून 5 किलोमीटरवर आहे. रिक्षावाले फक्त 150 रुपयात तुम्हाला या एरियात सोडतात. या सर्व लोकल होमस्टेजमध्ये फक्त 1200 रुपयात तुमची 5 ते 7 जणांची राहण्याची व्यवस्था केली जाते. तसंच ते लोकली गुजराती थाळी पण अरेंज करून देतात. तर सकाळी एकदा 150 रुपये खर्च करून तुम्ही श्रेष्ठ भारत भवनला पोचलात की श्रेष्ठ भारत भवनवरून तुम्हाला दिवसभर statue of unity च्या सर्व अट्रॅक्शन्सकडे जायला फ्री ऑफ कॉस्ट बसेस मिळतात. तर आता statue of unity हा पॉईंट झाला आहे. आता आम्ही जातोय जेवायला एकता नर्सरीला. एकता नर्सरी ब्रिजच्या त्या बाजूला येते. statue of unity च्या ज्या मोठ्या बसेस आहेत त्या ब्रिजच्या त्या बाजूला आपल्याला फक्त नेऊन सोडतात. इकडचे सगळे पॉईंट्स करण्यासाठी आपल्याला या छोट्या बसेस मिळतात. अर्थात या बसेस पण अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. एकता नर्सरी ही एक खूप मोठी नर्सरी आहे आणि इथे आतच त्यांचा कॅफेटेरिया पण आहे आणि इथे कॅफेटेरियामध्ये त्यांची ट्रायबल थाली खूप फेमस आहे. तर आता आम्ही ती टेस्ट करायला आलो आहोत. ही थाळी जरी ट्रायबल असली तरी ती पूर्णपणे व्हेज असते. तर आता आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही जातोय आमच्या रूमवर. आम्ही आमचं अकोमोडेशन व्रज इंडस्ट्रीमध्ये एका अपार्टमेंटमध्ये घेतलेलं. ऑफ सीझन असल्यामुळे फक्त आम्हाला 1100 रुपयात हे अकोमोडेशन मिळालं. तर आता आम्ही आलो आहोत statue of unity च्या झूमध्ये. याच पॉईंटला जंगल सफारी पण म्हणतात. हे झू खूप मोठे असल्यामुळे याची सफारी आपल्याला इलेक्ट्रिक कार्सनेच करावी लागते आणि या इलेक्ट्रिक कारचे पैसे आपल्या झूच्या तिकिटातच इन्क्लुडेड असतात. या झूमध्ये आपल्याला अनेक देशी विदेशी प्राण्यांना पाहायला मिळते. मी तुम्हाला सर्व प्राणी या व्हिडिओत दाखवू नाही शकत, कारण का नाहीतर मग त्याचा एक स्वतंत्र व्हिडिओ बनवावा लागेल. पण मी काही महत्त्वाचे प्राणी मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. हा सर्व झू आपल्याला इलेक्ट्रिक कारने फिरता येत असला तरी सुरुवातीचे काही प्राणी म्हणजे वाघ, सिंह, बिबट्या हे आपल्याला पायी चालूनच बघावे लागतात. पण हे सर्व पिंजरे 5 ते 10 मिनिटात होतात आणि बाकी सर्व प्राण्यांना आपल्याला इलेक्ट्रिक कारने पाहता येते. हा झू statue of unity च्या अगदी जवळच आहे. तुम्ही अगदी चालत गेलात तरी फक्त 5 मिनिटात पोहोचता. त्यामुळे statue of unity नंतर लगेच तुम्ही हा झू करू शकता. या झूमध्ये मला जिराफ, झेब्रा, ऑरिक्स यासारखे यापूर्वी फक्त ऐकलेले पण प्रत्यक्षात न पाहिलेले प्राणीसुद्धा पाहायला मिळाले. यातले काही प्राणी खूपच लांब होते, त्यामुळे मोबाईलमधला व्हिडिओ एवढा चांगला नाही आलाय, पण मी DSLRने काढलेले फोटो इथे टाकतोय. इलेक्ट्रिक कारमधून आपल्याला जे प्राणी दाखवले जातात त्या सर्व प्राण्यांचे आपल्याला धावते दर्शन होते.
त्यांना आपल्याला थांबून पाहायची किंवा कारमधून उतरून पाहायची मुभा नसते. हा संपूर्ण झू एका जंगलात बांधलेला गेलाय, त्यामुळे मागे एकदा जंगली बिबळ्या या झूमध्ये आलेला आणि त्याने काही हरणांची शिकार पण केलेली. या झूच्या अगदी समोरच पेट झोन पण आहे. तिथे जाऊन तुम्ही वेगवेगळ्या पाळीव प्राण्यांना तुमच्या अंगावर खेळवू शकता. माझे पेट झोनचे बुकिंग पण होते, पण मला झूमध्ये जास्त वेळ लागल्यामुळे मला पेट झोनमध्ये जाता नाही आले. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, तुम्ही झू आणि statue of unity ची सोडून कसलीही ऑनलाईन बुकिंग करू नका, कारण का तुम्ही त्या सिलेक्ट केलेल्या विशिष्ट टाईम पिरियडमध्ये नाही गेलात तर तुम्हाला नंतर जाता येत नाही, तुमचे पैसे पूर्णपणे वाया जातात. या इथे सरपटणाऱ्या प्राण्यांचा वेगळा सेक्शन आहे. तिथे आपल्याला घोरपड, वेगवेगळ्या प्रकारचे सरडे, वेगवेगळ्या प्रकारचे साप, अजगर दाखवले जातात. आणि माकड इथे उघड्यावरच दिसतात. इथे पक्ष्यांसाठी पण एक वेगळा सेक्शन बांधला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या एरियाला इथे जाळ्या बांधल्या आहेत आणि इथे आत आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे देशी विदेशी पक्षी पाहायला मिळतात. इकडचे पक्षी पण खूप माणसाळलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे या पोपटाचा एका फुटावरून व्हिडिओ काढतोय तरी तो उडत नाहीये. तर मी जातोय कॅक्टस गार्डन आणि बटरफ्लाय गार्डनला. हे दोन पॉईंट statue of unity बरेचसे लांब आहेत, नदीच्या दुसऱ्या बाजूला आहेत, त्यामुळे इथे पोचायला साधारण अर्धा तास लागतो statue of unity वरून. कॅक्टस गार्डन म्हणजे सोप्या मराठीत सांगायचं तर निवडुंगांचं गार्डन. या गार्डनमध्ये तुम्हाला जगभरात विविध ठिकाणी आढळणाऱ्या 450पेक्षा जास्त निवडुंगांच्या प्रजाती पाहायला मिळतात. हे गार्डन खूप मोठ्या परिसरात पसरलेलं आहे. या गार्डनमध्ये तुम्हाला माडासारखे उंच कॅक्टस तसेच पानं फुलं असलेले कॅक्टस पण पाहायला मिळतात. तसेच फुलाप्रमाणे रंगबिरंगी कॅक्टस आणि चित्रविचित्र आकाराचे कॅक्टस पण इथे तुम्हाला पाहायला मिळतात. हा पूर्ण सेक्शन विदेशी कॅक्टसचा आहे म्हणून तो इंडोरमध्ये आहे. आउटडोअरमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कॅक्टस पाहायला मिळणार. जर तुमचा statue of unity चा फक्त एकाच दिवसाचा प्लान असेल तर तुम्ही कॅक्टस गार्डन आणि बटरफ्लाय गार्डन स्किप करा, कारण का हे statue of unity पासून साधारण अर्ध्या तासाच्या अंतरावर आहेत, म्हणजे जाऊन येऊन एक तास. तर एकच दिवसाचा प्लान असेल तर इथे खूप घाई गडबड होईल, त्यामुळे हे स्पॉट स्किप करा. पण जर तुमचा 2 दिवसाचा प्लान असेल तर तुम्ही आरामात हे 2 स्पॉट कव्हर करू शकता. कॅक्टस गार्डनला लागूनच बटरफ्लाय गार्डन आहे, तर चला आता आपण बटरफ्लाय गार्डनमध्ये जाऊया. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची लागवड केली आहे, म्हणजे या फुलांवर बसायला वेगवेगळी फुलपाखरं येतील. आणि इथे तुम्ही या अपेक्षेने येत असाल की इथे आल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं पाहायला मिळतील, तर तुमचा अजिबात भ्रमनिरास होणार नाही. इथे प्रत्यक्षात खूप फुलपाखरं पाहायला मिळतात. तर आता संध्याकाळ झाली आणि आम्ही नाश्ता करायला इथे अमूलचा कॅफे आहे तिथे आलोय. महाराष्ट्रातले दूध उत्पादक संघ अजून बटरसुद्धा बनवत नाही आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता Amul pizza, burger, French fries सर्व काही विकतंय. तर आता आम्ही इथे अमूलमधूनच ढोकळा आणि चहा घेतलाय आणि आता मस्त त्यावर ताव मारतोय. तर आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि 7:45 वाजता statue of unity वर लेझर शो असतो, तो आता आम्ही तिथे पाहायला जातोय. इथून एकता मॉलकडून आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट बस तिथे जायला मिळणार आहे. हा लेझर शो साधारण 15 मिनिटाचा असतो.
उन्हाळ्यात हा लेझर शो 7:45 वाजता सुरू होतो आणि थंडीत जेव्हा लवकर सूर्यास्त होतो तेव्हा हा लेझर शो 7 वाजता सुरू होतो. जसं मी आधी तुम्हाला सांगितलं, हा लेझर शो तुम्ही 3 ठिकाणाहून पाहू शकता, helipad, statue of unity campus आणि बस बे. आणि तुम्ही जर ऑनलाईन बुकिंग करत असाल तर बुकिंग करतानाच तुम्ही हेलिपॅड किंवा statue of unity campus select करा. या दोन्ही ठिकाणीच ऑडिओ असतो. या दोन्ही ठिकाणी लिमिटेड सीट्स आहेत. जर इथे तुम्हाला जागा नाही मिळाली तर तुम्हाला माझ्यासारखं बस बेमधून बघावं लागतं. इथून फक्त शो दिसतो, आपल्याला कोणताही ऑडिओ ऐकायला नाही येत. तर या लेझर शो नंतर आपण जाणार आहोत नर्मदा आरतीला. नर्मदा आरतीला इथून फ्री ऑफ कॉस्ट बसेस मिळतात. तर आता आम्ही बसची वाट पाहतोय. जर तुम्ही रात्री 9:30ची ट्रेन पकडून पुन्हा मुंबईला जाणार असाल तर माझा ॲडवाईस तुम्हाला हाच असेल की इथे बससाठी थांबू नका, इथूनच एक रिक्षा एंगेज करा. ती तुम्हाला नर्मदा आरती स्थानापर्यंत सोडेल आणि नंतर तीच रिक्षा तुम्हाला ektanagar स्टेशनला सोडेल. तर आता आम्ही इथे नर्मदा आरतीच्या स्थानावर आलो. इथे खूप चांगली आणि प्रसन्न वाईब आहे. जर तुम्ही पावसाळ्यात या आरतीला येणार असाल तर एक सांगतो, पावसाळ्यात ही आरती ओपनमध्ये नाही होत. इथे एक मंदिर आहे, त्या ठिकाणी ही आरती होते. पण पावसाळा सोडून सर्व महिने ही आरती अशी ओपनमध्ये होते. तसेच आरती झाल्यावर इथे एक फाउंटनवर लेझर शो होतो. हा लेझर शो पण पाहण्यासारखा असतो.
सृष्टि की सारी पावनता का स्रोत ही है। उनकी भक्ति मनुष्य।
आणि दिवसाचा शेवटचा स्पॉट तुम्ही करू शकता तो म्हणजे युनिटी ग्लो गार्डन. इथे फूल, पक्षी, प्राणी यांचे मोठे स्टॅच्यू बनवले आहेत आणि हे लाईटीने प्रज्वलित केले जातात, त्यामुळे ते दिसायला खूप चांगले दिसतात. मी तुम्हाला एक झलक या गार्डनची दाखवतो. आणि या गार्डनला यायला जो रस्ता आहे तिथे सरदार सरोवर डॅमचा एक व्ह्यू मिळतो. तिथे रोज संध्याकाळी लेझर शो होतो. पण तुम्ही नर्मदा आरती किंवा सरदार सरोवर डॅमचा लेझर शो या दोघांपैकी एकच करू शकता. जर तुमच्याकडे 2 दिवस असतील तर एकेका दिवशी एक एक स्पॉट नक्की करा. तसेच युनिटी ग्लो गार्डनमध्ये डान्स फ्लोअर पण आहे, तर तुम्ही इथे एन्जॉय पण करू शकता. आणि सर्व काही झाल्यावर तुम्ही तुमच्या रात्रीचा डिनर एकता फूड मॉलमध्ये करू शकता. इथे खूप चांगले ऑप्शन्स आहे. इथे सबवे पण आहे, इथे तुम्हाला नॉनव्हेज फूड पण मिळू शकतं.
तर इथे रुद्रांशने पिझ्झा घेतलाय आणि मी चिकन सलाड घेतलंय. डिनर झाल्यावर तुम्ही इथे आईस्क्रीमचा आनंद पण घेऊ शकता. इथे होको नावाचं आईस्क्रीम आहे, ते आम्ही ट्राय करतोय. मित्रांनो, तुम्हाला statue of unity दौऱ्याबद्दल काही प्रश्न असतील किंवा आयटिनरी बनवायला हेल्प हवी असेल तर मला कमेंटमध्ये मेसेज करा, मी नक्की उत्तर देईन. तसंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी माझा YouTube channel subscribe करा. Thank you.